नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल. नाशिकमध्ये मध्यरात्री हल्ला, वाहनांच्या काचा फोडल्या, भद्रकालीत दगडफेक आणि कोयत्याचा धाक, नागरिक दहशतीत. nashik शहरातील भद्रकाली परिसरात मध्यरात्री दहशत माजवणाऱ्या टोळीविरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आली आहे. समक्ष पोलीस ठाण्यात हजर राहून लिहून देतो की मी वरील पत्त्यावर माझी पत्नी व 2 मुले असून मी रिक्षा चालक असून त्यावर मिळणाऱ्या उत्पन्नावर माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवतो. माझ्या मावळ्याच्या नावावर असलेली रिक्षा MH 15 EH 3058 अशी असून ती मी सुमारे 9 वर्षापासून वापरत आहे. दिनांक 9/9/2025 रोजी रात्री 12 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास मी माझ्या राहत्या घरी झोपलेलो असताना माझ्या शेजारी राहणारे आते अब्दुल लतीफ अन्सारी यांनी मला घरी येऊन झोपेतून उठवून सांगितलं की किशोर वाकोडे व त्याच्यासोबत असलेले 5 ते 6 साथीदार हे वाहनांच्या काचा फोडत असून घरावर व वाहनांवर दगडफेक करत आहेत. तसेच त्यापैकी दोघांच्या हातात कोयते असून ते उभे असलेल्या वाहनांवर कोयते व दगड मारून जोरजोरात आरडाओरडा करून शिवीगाळ करून पळून गेले आहेत असं सांगितलं. त्यानंतर मी लागलीच घराबाहेर येऊन बघितलं असता माझ्या MH 15 EH 3058 क्रमांकाची रिक्षा बघितली असता माझ्या रिक्षाच्या पुढील बाजूची काच फुटलेली दिसली व आजूबाजूस दगड फेकलेले दिसले. तसेच माझ्या रिक्षाच्या आजूबाजूस लावलेल्या इतर 4 वाहनांवर कोयते व दगड मारून सदर वाहनांच्या काचा फुटलेल्या व वाहनांचे नुकसान झालेले दिसलं. त्यानंतर आम्ही व आमच्या शेजारी राहणारे रहिवाशी यांनी त्यांची वाहने बघितली असता आमच्या शेजारी राहणारे लियाकत हसन शेख यांची काळ्या पिवळ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची ओमनी गाडी क्रमांक MH 15 E 4385 हिची पाठीमागील बाजूची काच फुटलेली दिसली. याकूब जुम्मा शहा यांची रेनॉल्ट कंपनीची क्विड RXT MH 15 HM 5099 हिची पाठीमागील काच फुटलेली दिसली. बबलू रामपर्सन कश्यप यांची पिवळ्या रंगाची बजाज कंपनीची ॲपे रिक्षा क्रमांक MH 15 JA 6421 हिची पुढील काच फुटलेली दिसली. तसेच सलीम करीम शहा यांची मारुती सुझुकी कंपनीची काळ्या पिवळ्या रंगाची MH 15 E 3049 omni हिची पुढील उजव्या बाजूस दगडाने मारून नुकसान केलेलं दिसून आलं. तरी आज दिनांक 9/9/2025 रोजी रात्री 12 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास किशोर वाकोडे व त्यांच्यासोबत असलेले 5 साथीदार यांनी फेमस बेकरीजवळ मानूर रोड, संतोषी माता चौक, नानावली, भद्रकाली, nashik येथे बेकायदेशीर जमाव जमवून घरावर व वाहनांवर दगडफेक करून आमचे व इतरांच्या सुरक्षितता धोक्यात आणून तसेच हातात कोयते घेऊन बाहेर उभे असलेले माझे व माझ्या शेजारी राहणारे रहिवाशी यांचे वरील वाहनांवर कोयते व दगड मारून नुकसान करून जोरजोरात आरडाओरडा करून शिवीगाळ करून पळून गेले. म्हणून माझी किशोर वाकोडे व त्यांचे इतर 5 ते 6 साथीदार यांच्याविरुद्ध कायदेशीर फिर्याद आहे.
मेरा नाम सुभाष पटेल, मैं यहाँ जूना nashik नानावली दरगाह फेमस बेकरी के पास रहता हूँ।
यहाँ पे कई दिनों से रहता हूँ और रात में तकरीबन 12:30-1 बजे कुछ अज्ञात व्यक्तियों ने, पाँच छः जन थे ऐसे, जो मेरे गाड़ी पे और जो हमारे मतलब वहाँ पे गली में जो पाँच छः गाड़ियाँ है, उनका सबका कांच फोड़ा और पत्थरों से और जो उनके पास हथियार थे उससे वो गाड़ियों का नुकसान किया और उस वजह से बहुत जनों का नुकसान और पत्थर भी फेंके और वो गाड़ी फोड़ के फरार हो गए सब लोग। वो कम से कम पांच गाड़ियाँ थे।
क्या था?
पाँच छः लोग थे वो लोग। उन पे कड़क से कड़क कार्रवाई होना चाहिए, क्योंकि ऐसा गली में अक्सर चोरी वगैरह ये पहले तो किरकोल हो गया था। इस वजह से वहाँ यहाँ के लोगों ने वो कंप्लेंट वगैरह, बेचारे डरते हैं और बाहर से आए वो कमाने के लिए तो, और वो कुछ कंप्लेंट वगैरह करते नहीं है। इसके वजह से क्या है, उनको धमकी वगैरह भी देते और वो उनका इसके पहले भी ये मैटर हुआ है, लेकिन वो बेचारों ने कुछ कंप्लेंट वगैरह किया नहीं। लेकिन अभी ज़्यादा होने की वजह से हम मेरी गाड़ी भी फोड़ी गई है। मेरी मेरी रिक्शा है, मैं रिक्शा ड्राइवर हूँ। हमारी यही मांगनी है कि यहाँ पे जो कम से कम इन पे कड़क से कड़क कार्रवाई हो।